शूटिंग चालू आहे.
ओके, नमस्कार. न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, मी पवन कुमार पुटेवाड. आज आपण अशा एका कुटुंबियाशी भेटणार आहोत की तीन ते चार वर्षे झाले या शासकीय रुग्णालय झाले पाच कोटी पंचेचाळीस लाखाचं जे शासकीय रुग्णालय उभा करण्यात आलेले, त्याच्याच पाठीमागे या व्यक्तीचं घर आहे. व्यवसायानं बांगड्या आणि करदोडे विकतो. तीन ते चार वर्षापासून हा अ, ग्रामपंचायत प्रशासनाची पाठपुरावे करत आहे, अर्जबाजारी करत आहे, पण याची कोणी दखल घ्यायला तयार नाही. पाऊस का पावसाचं जे काही पाणी आहे याच्या घरामध्ये शिरते आणि याला बसायला सुद्धा जागे नसतो आणि ते घर असं पडीत अ, पडीला आलेलं आहे पाऊस पडून पडून. तर आपण अ, या आपण जाणून घेऊया जे तीन वर्षापासून यांच्या घरामध्ये दवाखान्याचं पाणी जाते. टोटल याची बसण्याची अवस्था सुद्धा फार गंभीर आहे. झोपायची तर अवस्था सोडा, जे खाण्यापिण्याची सामग्री होती टोटल पाण्यामध्ये खराब होऊन गेलेलं आहे. तर जेवणाचे वांदे आहेत, राहण्याचे वांदे आहेत, लहान लहान लेकरं आहेत. बघा, एक दीड वर्षाचा मुलगा आहे, एक दोन वर्षाचा मुलगा आहे, हे पती, दोन लेकरं, आई आणि हा व्यक्ती. फार गंभीर परिस्थिती आहे. अनेक वेळा प्रशासनाची पाठपुरावा करून पण यांची कोणी दखल घेतली नाही. हा तीन वर्षाचा काळ पाठपुरावा करत आहे. माझी एक प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही वेळोवेळी सहानुभूती नंतर माणसाची जीवितहानी झाल्यापरी दाखविण्यापेक्षा जिवंत असतेवेळेस यांना
क्या बोलना, हमारे छोटे छोटे बच्चे हैं, छोटे छोटे बच्चे हैं, इतना डेढ़ साल का बच्चा है, पूरे घर में पानी आ गया हमारा. हम लोगों का कर्जा निकाल के करदोड़े बनाए, सब बनाए, हमारा पूरा सामान बिक गया. कब से बोल रहे हैं यहाँ पे आके बैठे तो कोई ताला खोल के देख रहे नहीं. हम पानी में भीग रहे तो कोई आके देखने को तैयार नहीं है. हमको ना खाना है ना कुछ है, कैसा करना? हमारी तरफ कोई तो ध्यान देने को होना कि नहीं? ऐसी कैसी सरकार है यहाँ की? ऐसे कैसे लोग हैं? हम क्या गाँव के नहीं है क्या? गाँव के बाहर के लोग हैं क्या हम? हमारी तरफ तो कोई इतना ख्याल ही नहीं है. हमारी इतनी दरख्वास्त है कि हम लोग देखो, ख्याल करो, हमारे बच्चों के बारे में सोचो.
तर या महिलेचं असं म्हणणं आहे, दीड दोन वर्षाचा एक मुलगा आहे आणि दोन अडीच वर्षाचा एक मुलगा आहे. प्रशासन फक्त मेलेल्या माणसाला सहानुभूती दाखवते का? तर जिवंतपणी आमची दखल घ्यायला कोणी प्रशासन तयार आहे की नाही आणि आमची कोणी दखल घेणार की नाही, असं या महिलेचं प्रशासनाची एक अ, विनंती आहे. आणि प्रशासनाला माझं पण विनंती आहे, हा तीन तासाचा कालावधी झालेला आहे, पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे, लहान लहान लेकरं घेऊन हे बघू शकताय पावसामध्ये आजूबाजूला हे बघा, तुम्ही अशाच पावसामध्ये हे बसलेले आहे का? कोणी कोणी यांची दखल घ्यायला तयार नाही. यांचं म्हणणं आहे बाबा मध्ये जाऊन एक आम्हाला आधार द्या, आम्ही मध्ये बसता. इथं काय येई कायमस्वरूपी कब्जा करायला आलेलं नाही का? फक्त एक पाऊस उघडजेपर्यंत येई आसरा घ्यायला आहे, तर प्रशासन याची दखल घ्यायला तयार नाही. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे प्रशासनाची, या यांची तात्काळ जिल्हाधिकारी असेल, संबंधित प्रशासन असेल, यांची दखल घ्यावी आणि यांना यांची जे आड अडचण आहे, जे समस्या आहे, त्या समस्याचं निवारण करावे. जे पाच कोटी पंचेचाळीस लाख खर्चून दवाखाना बांधलेला आहे आणि गुत्तेदारच्या एकदम गचाळ कारभारामध्ये, प्रशासनाच्या गचाळ कारभारामध्ये नाली वाटे पाणी वायाचं ते यांच्या घरामध्ये पाणी जाते. तर माझी प्रशासन विनंती आहे यांच्या घराची चौकशी करावी आणि टोटल ज्या दवाखान्याचं पाणी यांच्या घरामध्ये जाते त्या पाण्याची काहीतरी विल्हेवाट लावी आणि तात्काळ प्रशासनाने यांना मदत करावी.
हमको म्हणणार कोणी नाही.
मी पवन कुमार कुशवाहा, news पृथ्वीविश्व लाईव्ह.
शेख अब्दुल गनी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मी विनंती करतो प्रशासनला की माझ्या घराच्या खालून एवढं पाणी जात आहे की माझं आता घर पडण्याला चालू आहे आणि जवळपास तीन तास झालं मी ग्राम ग्रामसेवकला फोन केलो. ग्रामसेवकला फोन केल्यानंतर म्हणतात की त्यानं मी एका अधिकारीला पाठवून देतो की माझ्या का टेन्शन घ्यायलास म्हणून बोलतेत मला. आणि त्याच्यानंतर कोणताही अधिकारी माझ्याकडे आलेला नाही. आणि त्याच्यानंतर म्हणतो की आम्हाला जवळपास मी तीन वर्ष झालं त्यांच्याकडे मी कंप्लेंट घेऊन जातो आहे, तर माझी कंप्लेंट कोणी ऐकायला तयार नाही. माझ्याकडे स्वतः ओसी आहे. मी दोन हजार तेवीस मध्ये माझ्या घराच्या बाबतीत मी पाण्याच्या बाबतीत त्या म्हणलो होतो ग्रामसेवकाला, तर ग्रामसेवक काही बी त्याच्यामध्ये दखलबाजी दिली नाही. तुझी घरपट्टी माफ करतो ना, कायला तेवढं समोर बोलायलास, असं ग्राम ग्रामसेवकचं म्हणणं आहे. आणि सरपंचाचं बी म्हणणं काय आहे, मी पाठवतो ना कोणत्या तरी माणसाला, असं म्हणे. कोणताही प्रशासन अधिकारी माझ्याकडे आलेला नाही. आणि माझं म्हणणं एकच आहे की प्रशासनाला जवळपास माझं दीड लाखा रुपयाचं जवळपास माझं नुकसान झालेलं आहे. माझे खायाची जे तांदूळ गहू जे बी माझे होते ते सगळं पाण्यामध्ये माझं गेलेलं आहे आणि माझं घर पडण्याची शक्यता आहे. आणि मी कळकळीची विनंती एकच करतो की कोणी बी आश्वासन देण्यापेक्षा माझ्याकडे लक्ष देणं हे कळकळीची विनंती करतो प्रशासनाला. आणि कितीही बोलू द्या ह्यांना की कुंटूरच्या ग्रामपंचायतीला जवळपास मी येऊन इथं बसलेलो आहो, आज तीन तासच्या जवळपास झालेला आहे. मी म्हणलो की बाबा ह्यांना मला इथं रूम रूम नाही तर नाही, कमीत कमी थांबायला तरी द्या. आल्यानंतर मी ग्रामसेवक साहेबाला बोलणार. ग्रामसेवक साहेब घरी बसून म्हणतात की टेन्शन घेऊ नका, मी ते एक रूम खाली करायला आलो. जवळपास आठ वर्ष झाले ते रूम बंद आहे, त्याच्यामध्ये दुनियाचं इचुकडा आहे. याच्यामध्ये माझा तीन वर्षाचा माझा आणि एक वर्षाचा मुलगा आहे, माझी आई आहे आणि मी आहे. काही बी झालं तर का ग्रामसेवक जिम्मेदार, का याच्यामध्ये सरपंच जिम्मेदार, का प्रशासन अधिकारीला मी बोलून इच्छितो की याच्यामध्ये कोण जिम्मेदार राहणार? मला ही कळकळीची विनंती मी कळितो. माझ्याकडे काही करून प्रशासन माझ्याकडे लक्ष देवावे आणि माझ्या घराचं जे बी नुकसान झालेलं आहे, माझं घर पडायला तयार झालेलं आहे.
हाँ पानी आदमी कौन है आदमी कौन है पानी कितना पानी जाओ. हाँ. पुराले पुराले घंटे
ले ले चालू.
बाहेर बाहेर विचार. हाँ.
वो तो बोल रहा, वो करना.
अल्लाह मेरा घर पूरा भर गया पानी तो पूरा बाहर ले भी पीछे से.
नहीं, फोटो काट के भेजो तुम. ये फोटो निकालो घर में के पानी इधर पानी संगत निकालो.
ये उठा, ये उठा. ये उठा.
हाँ, ये गनी गनी सामान की पूरी ले लो और अंदर का पानी जमा हुई सो पूरा लो, बताओ
ये ये उठा.
सामान ये लेने का, कैसा बैठना, कैसा खाना.
ले जाके. कैसा खाना ऐसा है कि ये पानी दवा खाने का आ रहा बोलना, पूरा निकालो पानी, वहाँ का भी निकालो तो और घर में का पूरा अलमारी वो सब बिछाना.
सब बिछाना अंदर.
मेरे को घर के पीछे जाना पड़ता, अब वो साफ करना पड़ता. वो ये घर में आ रहा पानी, पानी सट के भर के फेंकना पड़ता है.
दीवार का रहता मैं अंदर बस सोएंगे तो मैं खूब बैठेंगे.
नहीं, मगर दीवार का डर लगता है, मट्टी के है ये नो.
हमारे तो उधर ही आए थे.
हाँ, तो मट्टी की दीवार है नीचे से है कि नहीं, तो घसरे जाते हो.
घसरे जाते.
हाँ हाँ निकालो ये पूरा फोटो काट के
हाँ.
नहीं, फोटो काट के भेजो तुम. ये फोटो निकालो घर में के पानी इधर पानी संगत निकालो.
ये उठा, ये उठा. ये उठा.
हाँ, ये गनी सामान की पूरी ले लो और अंदर का पानी जमा हुई सो पूरा लो, बताओ ले जाके.
ये ये उठा.
ये लेने का, कैसा बैठना, कैसा खाना.
कैसा खाना ऐसा है कि ये पानी दवा खाने का आ रहा बोलना, पूरा निकालो पानी, वहाँ का भी निकालो तो और घर में का पूरा अलमारी वो सब बिछाना.
सब बिछाना अंदर.
मेरे को घर के पीछे जाना पड़ता, अब वो साफ करना पड़ता. वो ये घर में आ रहा पानी, पानी सट के भर के फेंकना पड़ता है.
दीवार का रहता मैं अंदर बस सोएंगे तो मैं खूब बैठेंगे.
नहीं, मगर दीवार का डर लगता है, मट्टी के है ये नो.
हमारे तो उधर ही आए थे.
हाँ, तो मट्टी की दीवार है नीचे से है कि नहीं, तो घसरे जाते हो.
घसरे जाते.
हाँ हाँ निकालो ये पूरा फोटो काट के
हाँ.
इधर दिखा, फोटो दिखा.
रुक रे जरा, जरा रुक रे, बात करू नको जरा, रुक जरा, सर जरा सर भेटू नको.
जब भी गधे के बच्चे कुछ भी ये नहीं करे, जब भी दबा दबी कर दिए. हाँ, रहने देना. हमारे को घर कुल नहीं, कुछ नहीं, क्या नहीं.
सरपंच को फोन करो ना.
गरीब मर जा रहे इधर तो देख रहे नहीं हो. ग्राम सभा में कल जा बोले तुझे, ग्राम सभा में ग्राम सभा में जाके बोलने का था.
अरे यहाँ तो झर्रा है ना.
हाँ, गरीबों को जीने देते कि नहीं देते?
पूरा दवाखाने का पानी.
दवाखाने का
पूरे दवाखाने का पानी इसमें आया हो.
व्हाट्सएप पे डाल धड़े करतो.
पूरे दवाखाने में का पानी आया घर में.
देत्या मग जबीत देत्या.
हाँ, रे अंदर से निकल रहा पानी.
कैसा जीना.